आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. कोल्हापूर जिल्ह्यात आता महाविकास आघाडीतल्या कोणत्या पक्षाला कोणती जागा मिळेल, कोण उमेदवार असू शकतील याची चर्चा आता सुरू झालेली आहे. कारण राज्य पातळीवर महाविकास आघाडीतल्या काँग्रेसला किती जागा लढायला मिळतील, शिवसेनेला किती जागा लढायला मिळतील आणि राष्ट्रवादी जा पक्षाला किती जागा लढायला मिळतील या संदर्भात आता ज्या पद्धतीनं बैठका चर्चा सुरू झालेल्या आहेत, राज्य पातळीवर एकीकडे या चर्चा सुरू झालेल्या असताना आता जिल्हा पातळीवरही या चर्चेनं आता वेग आलेला आहे. महाराष्ट्रात साधारणतः शंभरपेक्षा अधिक जागा काँग्रेस लढवणार यात शंका नाही. उर्वरित ज्या जागा आहेत त्या शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाला मिळतील. महाविकास आघाडीला लोकसभेत अतिशय चांगलं यश मिळालं, त्यामुळे एक आत्मविश्वास त्यांच्यात निर्माण झाल्यामुळं आता त्याच आत्मविश्वासाच्या जोरावर विधानसभेला सामोरे जाताना जात असताना प्रत्येकाला अधिकाधिक जागा आपल्या पदरात पाडून घ्यायच्या आहेत. त्यामुळं आता दावे प्रतिदावे आता सुरू होतील, झालेले आहेत. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात विशेषतः पश्चिम महाराष्ट्रात कोणाला किती जागा मिळतील, महाराष्ट्रात कोणाला किती जागा मिळतील, अगदी जिल्हावार कोणाला किती जागा मिळतील या संदर्भात आगामी दोन तीन महिन्यात आपण माहिती जाणून घेऊया, त्या संदर्भात चर्चा करूया. आपण आता जी चर्चेची सुरुवात करूया ती कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीनं, कारण कोल्हापूर जिल्ह्यात ही जी काय उत्सुकता आहे ती आता वाढलेली आहे. कोल्हापूरनं ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीला यश मिळवून दिलं त्यामुळे एक उत्सुकता निश्चितपणे वाढलेली आहे. कोल्हापुरात सध्याचा विचार केला तर दहा मतदारसंघात काँग्रेसकडं तब्बल चार मतदारसंघ आहेत. कोल्हापूर उत्तर, कोल्हापूर दक्षिण, हातकणंगले आणि करवीर या चार मतदारसंघ सध्या काँग्रेसकडे आहेत, त्यांच्या ते हक्काचे आहेत. राष्ट्रवादी शरद पवारकडे गटाकडे सध्या एकही आमदार नाही, तीच अवस्था शिवसेनेची आहे. जे शिवसेनेचे आमदार होते ते एकनाथ शिंदे गटात गेले, जे राष्ट्रवादीचे आमदार होते ते अजित पवार गटात गेले. त्यामुळं सध्या राष्ट्रवादी शरद पवार गट आणि मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे या यांचा जो शिवसेना गट आहे या दोघांच्याकडे आम एकही आमदार कोल्हापूर जिल्ह्यात नाही. या उलट काँग्रेसची ताकद मात्र मोठ्या प्रमाणात आहे. त्या ताकदीच्या जोरावर काँग्रेसचे जिल्हा जिल्हाध्यक्ष सतेज पाटील यांनी आम्हाला किमान सहा ते सात जागा मिळाव्यात असा आग्रह सुरू केला आहे, तसा दावा सुरू केला आहे. यामध्ये कोणते मतदारसंघ येतात? साधारणतः कोल्हापूर उत्तर हा त्यांच्या हक्काचा आहे, कोल्हापूर दक्षिण हा त्यांच्या हक्काचा आहे, जसं हातकणंगले आहे, करवीर आहे, हे चार मतदारसंघ हे निश्चितपणे त्यांच्या वाटेला जातील. याशिवाय त्यांना राधानगरी हवा आहे, चंदगड हवा आहे, हे दोन मतदारसंघ आम्हाला लढायला मिळावेत अशी त्यांची मागणी आहे, कारण तिथं त्यांच्याकडे सक्षम उमेदवार आहेत. राष्ट्रवादी पक्षाकडे सध्या एकही आमदार नसला तरी त्यांची मागणी आहे किमान पाच जागा आम्हाला लढायला मिळाव्यात. त्यामध्ये कोल्हापूर उत्तर आहे, कागल आहे, चंदगड आहे, इचलकरंजी आहे आणि शिरोळ म्हणजे अशा चार ते पाच जागेवर त्यांचा दावा सुरू आहे. शिवसेना ही दावा करण्यात मागे पडलेली नाही. शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष आणि उपनेते संजय पवार यांनीही आम्हाला पाच जागा मिळाल्याच पाहिजे असा आग्रह सुरू केला आहे. त्यामध्ये कोल्हापूर उत्तर, दक्षिण, राधानगरी, हातकणंगले आणि शिरोळ अशा पाच मतदारसंघाचा समावेश आहे. आपण थोडंसं अधिक माहिती अशी घेऊया की कोणत्या मतदारसंघात आता कोण इच्छुक आहे आणि कोणाचं पारडं थोडंसं जड आहे. कोल्हापूर उत्तरमध्ये काँग्रेसची जशी ताकद आहे तशी शिवसेनेची पण हवा आहे. त्यामुळं या मतदारसंघ संघात आपल्यालाच उमेदवारी मिळावी किंवा हा मतदारसंघ आपल्यालाच मिळावा यासाठी शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस या तिघांच्या मधूनही आग्रह सुरू आहे. या तिघांच्या वतीनं संजय पवार आहेत, जयश्री जाधव ज्या विद्यमान खासदार आहेत, सचिन चव्हाण, सागर चव्हाण, प्रसंगी जिल्हाध्यक्ष सतेज पाटील आहेत, राष्ट्रवादीचे व्ही व्ही पाटील आहेत, वसंतराव मुळीक ऐनवेळी चर्चेत किंवा स्पर्धेत येऊ शकतात. असे दिग्गज त्या त्या तीन पक्षाचे नेते इच्छुक आहेत. त्यामुळं ज्या पक्षाला ही जागा जाईल त्या पक्षाचा एखादा दिग्गज नेता या मैदानात उतरेल आणि इतर दोन पक्ष त्याला मदत करतील. करवीरमध्ये साधारणतः एकच नाव आता राहुल पाटील यांचं निश्चित होण्याची शक्यता आहे. तसं त्या पद्धतीनं हालचाली सुरू आहेत, कारण पी एन पाटील यांच्या निधनामुळं त्यांचा वारसदार म्हणून राहुल पाटील यांचं नाव काँग्रेसनं किंवा त्या तेथील जनतेनं निश्चित केलेलं आहे. त्यामुळे तिथं फारसा काय वाद किंवा ईर्ष्या होणार नाही हे स्पष्ट आहे. कागलमध्ये हीच अवस्था आहे. संजय घाटगे किंवा अमर अमरीश घाटे या दोघांपैकी एकाला उमेदवार मिळेल आणि ती जागा शिवसेनेला जाण्याची जास्त चिन्ह आहेत. चंदगडमध्ये मात्र जागा कोणाला इथनं वाद सुरू होईल आणि मग उमेदवार कोण इथंपर्यंत वाद टोकाला जाईल. त्यामध्ये अप्पी पाटील आहेत, नंदाताई बाबुळकर आहेत, गोपाळ पाटील आहेत, अमर पाटील आहेत, स्वाती कोरे आहेत, जयवंत शिंपे आहेत. लोकसभा निवडणुकीत या सर्वांनी अतिशय मनापासून शाहू महाराजांचा प्रचार केला आणि चंदगडमध्ये मताधिक्य दिलं. यातल्या काहींना महाविकास आघाडीनं तिकीट देण्याचं शब्द दिलेला आहे. त्यामुळं हा शब्द आता कोणाचा पुरा होईल, यातल्या कोणाला उमेदवारी मिळेल हा अतिशय उत्सुकतेचा विषय राहणार आहे. कारण ही सगळी ताकदीची माणसं आहेत, यांनी जर लढायचं ठरवलं तर हे अतिशय चांगली चुरस निर्माण करू शकतात. म्हणजे राजेश पाटील आणि शिवाजी पाटील यांच्यापैकी कोणाला महायुतीची उमेदवारी मिळाली तर त्यांना तुल्यबळ लढत देणारे या महाविकास आघाडीकडे आता चार ते पाच उमेदवार आत्ता आहेत. त्यामुळे यातील कोणाला महाविकास आघाडी संधी देणार हा याची उत्सुकता अधिक आहे. राधानगरीत ए वाय पाटील यांनी उघडपणे, म्हणजे ते अजित पवार राष्ट्रवादी गटाचे असताना सुद्धा त्यांनी उघडपणे काँग्रेसला मदत केली, काँग्रेसच्या व्यासपीठावर वापरले आणि शाहू महाराजांचा त्यांनी प्रचार केला. या मतदारसंघातील शाहू महाराजांना अतिशय चांगलं मताधिक्य मिळालं. त्यामुळं ए वाय पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार असतील हे जवळजवळ निश्चित आहे. फक्त आता ते काँग्रेसचे असतील, राष्ट्रवादीचे असतील की शिवसेनेचे, हे जी जागा ही राधानगरीची जागा ज्या पक्षात जाईल त्या पक्षाचे ते उमेदवार असू शकतात. याशिवाय के पी पाटील यांनी शेवटच्या एक दोन तीन दिवसात काँग्रेसला मदत केल्याची चर्चा अतिशय मोठ्या प्रमाणात झाली. यामुळे के पी पाटील यांना जर एखादा शब्द दिला असेल तर ते सुद्धा या मतदारसंघावर दावा करू शकतात महाविकास आघाडीच्या वतीने. अशा वेळी महाविकास आघाडीचे नेते काय निर्णय घेणार हे मात्र अजूनही दोन महिने त्याला वाट बघावं लागेल. याशिवाय शिरोळ मतदारसंघात गणपत पाटील हे गणपतराव पाटील आहेत जे काँग्रेसचे अनेक वर्षे काम करतात, त्यांना इथं दुसरा फारसा स्पर्धक दिसत नाही. ही जागा जर काँग्रेसला गेली तर गणपतराव पाटील हे मैदानात असतील. इचलकरंजीत ही फारशी काय स्पर्धा नसेल, तिथं मदन कारंडे, सागर चाळके आणि चार पाच नाव आहेत. या कोणालाही उमेदवारी मिळाली जी जी काँग्रेसला असेल किंवा शक्यतो राष्ट्रवादी पक्षाला ही जागा जाईल आणि ते उमेदवार असतील. हातकणंगलेत मात्र फार मोठी स्पर्धा आपल्याला निश्चितपणे पाहायला मिळेल. सुजित मिणचेकर जे माजी आमदार आहेत, राजूबाबा आवळे विद्यमान आमदार आहेत, राजीव किसन आवळे जे माजी आमदार आहेत, इथं ही जागा हक्कानं काँग्रेसला जाईल. पण ज्या पद्धतीनं सुजित मिणचेकर आणि राजू आवळे यांनी गेल्या दोन तीन निवडणुका लढवल्या, निवडून आले होते, त्यामुळे ते शंभर टक्के आपला दावा या मतदारसंघावर करणार. अशा वेळी महाविकास आघाडी नेमकं कोणाला उमेदवारी देणार आणि उमेदवारी दिल्यानंतर बंडखोरी कोण करणार हा एक इथला महत्त्वाचा प्रश्न नंतर चर्चेला येईल. पन्हाळा शाहूवाडीमध्ये पण फार मोठा काय वाद होण्याची शक्यता नाही. इथं दोघंच इच्छुक असतील, एक रणवीर सिंग गायकवाड आणि सत्यजित पाटील. सत्यजित पाटलांनी लोकसभा निवडणूक लढवली, अतिशय चांगलं त्यांनी मतं घेतली, म्हणजे विजय मिळाला नाही पण ज्या पद्धतीने त्यांची हवा झाली त्यामुळे सत्यजित पाटील हे नाव कोल्हापूरकरांना सगळ्यांना कळालं. त्यामुळे सत्यजित पाटील पुन्हा या विधानसभेला इच्छुक असतील, पण यावेळी रणवीर सिंग गायकवाड ही इच्छुक आहेत. या दोघांपैकी एकाला ही जागा जाईल, ती शक्यतो शिवसेनेला जाईल. त्यामुळे शिवसेनेच्या हक्काच्या ज्या दोन जागा आहेत त्यामध्ये कोल्हापूर उत्तर, कागल आणि शाहूवाडी या तीन जागा साधारणतः शिवसेनेच्या हक्काच्या आहेत आणि त्या शिवसेनेला मिळतील.
काँग्रेसला त्यांच्या हक्काच्या चार जागा निश्चितपणे मिळतील, पाचवी एखादी जागा मिळण्याची शक्यता आहे. आणि राष्ट्रवादीला त्यांच्या ज्या हक्काच्या ज्या तीन जागा आहेत, चंदगड, राधानगरी आणि उत्तर एक ते दावा करतात त्याप्रमाणे त्या जागा आहेत. मात्र राष्ट्रवादीला साधारणतः दोन जागा या कोल्हापूर जिल्ह्यात मिळण्याची शक्यता आहे. त्यामध्ये राधानगरी आणि चंदगड. शिवसेनेला दोन किंवा तीन जागा मिळतील, त्यामध्ये कागल, शाहूवाडी आणि राधानगरी या तीन जागा शिवसेनेला मिळण्याची शक्यता आहे आणि राहिलेल्या पाच जागा ह्या काँग्रेसला मिळण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर आपण चर्चा करत असताना जी शक्यता वर्तवली ती अजूनही तीन महिने निवडणुकीला अवकाश आहे. अजूनही बऱ्याच घडामोडी घडणार आहेत. अजूनही या पक्षातून त्या पक्षात काही नेते उडी मारतील किंवा पक्षांचे अदलाबदल होईल, जागांचे अदलाबदल होईल. या पद्धतीनं बहुसंख्य राजकीय घडामोडी यानंतर घडणार आहेत. यामुळं आत्ता आपण एखादा अंदाज व्यक्त केला आणि त्या अर्धा दिवसात किंवा पंधरा दिवसात, महिन्याभरात अन्य कुठली राजकीय घडामोड घडली तर त्याचा परिणाम निश्चितपणे होणार आहे. सध्याच्या एकूण राजकीय जे चित्र आहे त्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातले जे काही दहा मतदारसंघ आहेत ते पाहता काँग्रेसला पाच जागा मिळतील, शिवसेनेला साधारणतः तीन जागा मिळतील आणि राष्ट्रवादीला दोन जागा मिळतील असं एकूण चित्र आहे. पण यातला एक एखादा किंवा एक किंवा दोन इकडे तिकडे होईल, पण हा जो अंदाज आहे तीन, दोन आणि पाच हा अंदाज शक्यतो शेवटपर्यंत राहील असं वाटतंय. एखादा जागा इकडे तिकडे झालं तरी फारसं काय परिणाम होणार नाही, कारण महाविकास आघाडीची जी काही ताकद आता कोल्हापूर जिल्ह्यात तयार झालेली आहे, जो लोकसभेला जो विजय मिळाला त्यामुळे एक आत्मविश्वास या पक्ष या आघाडीमध्ये तयार झालेला आहे. त्या जोरावर ही हा ही आघाडी निवडणुकीला सामोरे जाईल. त्यांच्यात एक उत्सुकता आहे, ती उत्सुकता या विधानसभेत आपल्याला दिसेल. त्यामुळे नेमका निकाल काय लागेल हे बघायला अजून दोन तीन महिने आहेत. पण आत्ता मात्र महाविकास आघाडीनं उमेदवार चाचपणीपासून ते जागा वाटपांच्यापर्यंत ज्या पद्धतीनं हालचाली सुरू केल्या आहेत त्यामुळं निश्चितपणे उत्सुकता वाढली आहे. जिल्हाध्यक्ष सतेज पाटील काँग्रेसचे आहेत, त्यांनी दावा सुरू केला की आम्हाला पाच ते सहा जागा मिळाव्यात. राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष व्ही व्ही पाटील यांनी पाच जागांची मागणी केली आहे आणि शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष संजय पवार यांनीही पाच जागांची मागणी केली आहे. म्हणजे प्रत्येकाने पाच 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 जागांची मागणी केल्यामुळं मिळणार आहेत ते तीन, पाच किंवा दोन या पद्धतीने मिळणार आहेत. कोणाला किती जागा मिळतील हे ठरायला साधारणतः महिना निश्चितपणे उलटेल. त्यानंतर आपण पुन्हा एकदा एकूण जागा वाटप आणि त्यावेळचं कोल्हापूर जिल्ह्यातलं चित्र या संदर्भात निश्चितपणे चर्चा करूया. तोपर्यंत धन्यवाद. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.